NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
क्रिप्टो ट्रेडिंगच्या नावाखाली बनावट विटनिक्स ए आय नावाची वेबसाईट तयार करून दरमहा दहा टक्के परताव्याचे आमिष दाखवून पुण्यात नागरिकांची लाखो रुपयांची कंपनीने फसवणूक करून मोठी आर्थिक माया गोळा केली आहे. याबद्दल संतोष पवार, दीपक भिसे, चंदा मुला, रवी महाशेठ विटनिक्स ए I trading कंपनीचे डायरेक्टर असल्याचं सांगून आमच्या कंपनीत गुंतवणूक केल्यास दहा टक्के प्रतिमहा मिळवून देण्याचं आमिष दाखवून पुण्यातून, महाराष्ट्रातून बरीच माया गोळा केल्याचं बोललं जात आहे. या सर्वांनी डॉलर्सद्वारे कॅशमध्ये आणि ऑनलाईनसुद्धा व्यवहार केले आहे. मागील सहा महिन्यापासून विटनिक्स ए आय गुंतवणूकधारक परतावा मिळत नाही म्हणून हवालदिल, केव्हाही मूळ मुद्दल काढू शकता असे खोटे आमिष दाखवून कंपनीचे डायरेक्टर संतोष पवार लोकांना खोटे आमिष दाखवून वेळ मारून नेत आहे. पवार याने काही दिवस गुंतवणूकधारकांना धमक्या देऊन आवाज बंद करण्याचा प्रयत्न केला, पण गुंतवणूकदाराची सहनशीलता संपल्याने गुंतवणूकधारक हवालदिल झाले. यामुळे फसवणूक करून गोळा केलेली हजारो लोकांची रक्कम करोडो रुपयांच्या घरात असल्याचं दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.